ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्राईम स्पॉट YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
अंबरनाथ तालुक्यातील वाडी आणि मांगरूळ गावात दारूच्या हातभट्ट्या हिललाईन पोलिसांनी उद्ध्वस्त केल्या आहेत. 8000 रसायन मिश्रित गावठी दारू जागीच नष्ट केल्याने गावठी दारू बनवणाऱ्यांना चांगलीच चपराक बसली आहे. वाडी आणि मांगरूळ गावात गावठी दारू मोठ्या प्रमाणात निर्माण होत असल्याची गुप्त माहिती हिललाईन पोलिसांना मिळाली होती. या अनुषंगाने हिललाईन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे प्रकटीकरण विभागाच्या पोलिसांनी सापळा रचून वाडी आणि मांगरूळ गावात गावठी दारू बनवत असलेल्या ठिकाणी धाड टाकून रसायनासहित गावठी दारू नष्ट केली आहे. या ठिकाणावरून दारू बनवणाऱ्या प्लास्टिकच्या टाक्या पोलिसांनी फोडल्या आहेत. प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ambernath.